म्हणजे अमितजी गातायत आणि ते गायचे, चांगलेच गायचे ते, रंग बरसे मेरे ऑलरेडी त्यांची गाणी हिट होती, पण ते मला घेऊन जायचे आणि मला बाजूला अब गाओ, आम्ही दोघं अमिताभ बच्चनच्या आवाजात गायचो. किंवा तुम्ही एक जुना एक यूट्यूबवर व्हिडिओ बघा, हे झालं डांग डांग डा डांग डांग डा डांग डांग, ते जुम्मा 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 जुम्मा, तो पण ते शोधतात सुदेश कुठे, अरे ओ जुम्मा पूर्ण मला करायला होतं ते, आणि मग ते मुखडा ते गातात. तर त्यामुळे म्हणतात ना, अमिताभ बच्चनच्या आवाजात आवाज निघणं आणि त्यांनी तो एक्सेप्ट करणं आणि मग त्यांनी ते मला अलाव करणं, ते आरामशीर गाऊ शकले ते शावा शावा वगैरे, पण त्यांनी ती गाणी मला दिली. अजून एक गोष्ट सांगतो त्या, आता मी अमिताभ बच्चनसाठी गातो म्हणून त्यांची तारीफ करत नाही. शावा शावाला मला त्यांनी सांगितलं की सुदेश देखो स्पेन से लड़कियां आ रही है, ऐसा माहोल है पार्टी, देखो ऐसे. आणि ते रात्री दीड वाजता विथ मेकअप आले मला ऐकायला. मला ऐकायलापेक्षा ते आले ना की म्युझिक डायरेक्टर बाजूला राहायचं, सुदेश या मुझे ये चाहिए, ये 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 चाहिए. आणि एक गाणं अचानक मी एक मोठ्या कलाकाराची लक्षणं काय असतात, मला अचानक सात वाजता त्यांच्या इकडून फोन आला, अमितजीने सनी में बुलाया आपको चार बजे. आता अमितजीने बुलाया क्यों, कहाँ, कब. साडेतीनला पोचलो तर तिकडे प्रोड्युसर, डायरेक्टर, म्युझिक डायरेक्टर उभे होते, थोडीशी गर्दी होती. अच्छा, मी गेलो, मला कोणाच सांगायला तयार नाही की कशासाठी, आणि मी आपलं भटकतो तिकडे. आणि अमितजी, अभिषेक बच्चन आले, त्यांनी मला भेटले, हॅलो बोललं, आणि थोड्या वेळात गर्दी झाली, ती हवा गेली की बच्चन साहेब, मग त्यांची ती जुनी एक चॉकलेटी व्हॅन होती, ती आल्या आल्या, म्हणजे मी माझ्या कलेची शपथ घेऊन सांगतो, अमिताभ बच्चन उतरले, सगळे प्रोड्युसर डायरेक्टर पुढे सरसावले, त्यांनी सगळ्यांना दादा बचा लो मुझे, क्या हुआ? तर मला कळे ना काय, तर ते प्रोड्युसर बोले दादा आप हमने सुना कल रात को आपने बहुत अच्छा गाया. चुप, या ना ये गाएगा. तरी म-, मी ब्लँक. मला चलो सनीच्या म्हणजे फर्स्ट फ्लोअरवर नेलं त्यांनी, मला गाणं ऐकवलं, सुना, मला हा सुना, तो वापस सुनना, मला हा सुनना है. मला काही कल्पना नाही माझ्यावर काय चाललं. आणि और एक बार सुनना है, सुना, मला हा सुन लिया, अब लिख लो, टक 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 लिहिलं, चलो मेरे साथ. सनीमध्ये थर्ड फ्लोअरला सिंगर्स कॅबिन आहे. ॲक्च्युली हात धरून मला शिड्या चढून वर नेलं आणि अमिताभ बच्चन हेडफोन लावून इकडे असे बसले, मी त्यांच्यासमोर उभा राहून आणि हा चलो शुरू करो, <clears throat> आणि गाणं मी गायलो. इतनी जल्दी हो गया, अर्ध्या तासात ते डबिंग झालं.
चलो सुनते. ते गाणं कोणतं होतं ना, मस्ती भरी रात है, ना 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 रे ना रे, मृत्यूदातामधलं. आणि मग अ, ऐकल्यानंतर मी ना म्हटलं, एक लाईन मैं मुझे वापस करनी है. तो बोले, क्यों, मशीन से ठीक नहीं होगा क्या? मतलब नहीं, मैं जाके गा, अरे वो एक रहन भी रहे, हमने तो मशीन से किया था, ठीक है उसको. मग ते पुन्हा गायलं. मग ते काय झालं की त्यांनी ते गाणं गायलं, Daler Mehndi, Amitabh Bachchan for the first time. पण त्यांनी बघितलं की "हम्म, मस्ती भरी सूर तो होता एवढा, तो बहुतेक माहीत नाही त्यांना त्यांचं गाणं सॅटिस्फॅक्टरी वाटलं नसेल, त्यांनी माझ्याकडून गाऊन घेतलं. त्यांच्यासाठी सूर कमी केला असता, त्यांच्यासाठी अं, चाल बदलू श- बदलायला तयार होते, पण त्यांनी ते गाणं. आणि नंतर काही वर्षानंतर आनंद मिलिंद जे म्युझिक डायरेक्टर होते, बोले, यार, ती फिल्म एवढी चालली नाही. तो बोले, किसी का फायदा नहीं हुआ ये गाने से, खाली sudesh bhosle और <laughs> दलेर मेहंदी का फायदा हुआ. आणि आजही प्रत्येक शोमध्ये ते गाणं.